मंडळी, नुकतीच झालेली लोकसभेची निवडणूक ही भाजपासाठी कमालीची धक्कादायक ठरली होती. एकीकडे देशपातळीवर मित्रपक्षांच्या पाठिंब्यानं सरकार स्थापन करण्यात यश आलं असलं तरी बहुमत हुकल्यानं 10 वर्ष निर्विवाद कारभार करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपासमोर आता सरकार चालवण्याचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भाजपाला दारुण पराभवाचा सामना करावा लागला होता. भाजपाच्या 28 उमेदवारांपैकी केवळ 9 उमेदवारच विजयी होऊ शकले होते. अशा परिस्थितीत आता 2 महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करून देशातील सर्वात महत्त्वाचं राज्य असलेल्या महाराष्ट्रातील सत्ता टिकवण्याचं मोठं आव्हान भाजपासमोर उभं राहिलेलं आहे. मागच्या 5 वर्षात राज्यात झालेली राजकीय उलथापालथ, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यासारख्या राज्यातील प्रमुख पक्षात भाजपाने केलेली फोडाफोडी, शेतकऱ्यांचे प्रश्न, रोजगार, राज्याबाहेर चाललेले उद्योगधंदे आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न या सर्वांमुळे भाजपा विरोधात जबरदस्त वातावरण निर्मिती करण्यात महाविकास आघाडी यशस्वी ठरताना दिसत आहे. अशा परिस्थितीत बचावात्मक धोरण न स्वीकारता आक्रमकपणे विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी भाजपाने सुरू केली आहे. त्यासाठी पक्षांतर्गत आणि महायुतीमधील मित्रपक्षांसोबतच्या अडचणी सोडून विधानसभेचे उमेदवार लवकरात लवकर जाहीर करण्याची मोर्चेबांधणी भाजपाने केली आहे. विधानसभेची निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच भाजपा आपल्या अधिकाधिक उमेदवारांची घोषणा करेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यात 35 उमेदवारांची यादी काही दिवसातच जाहीर होईल असं सांगण्यात येत आहे. या 35 उमेदवारांच्या यादीमधील 10 फिक्स उमेदवार कोण असू शकतात याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये तिकीट वाटप आणि उमेदवारांची घोषणा करण्यात झालेली दिरंगाई याचा मोठा फटका भाजपाला बसला होता. त्यामुळे भाजपाने यावेळी काहीशी सावध भूमिका घेत मित्रपक्षांसोबतचा जागा वाटपाचा तिढा लवकरात लवकर सोडून उमेदवारी जाहीर करण्यात आघाडी घेण्याची तयारी केल्याचं दिसतंय. त्यातही लोकसभा निवडणुकीत ज्या विधानसभा मतदारसंघांमध्ये पक्षाची सुमार कामगिरी झाली आहे अशा भाजप आमदारांना 2 महिन्यांचा अवधी देण्यात आला आहे. त्यांनी त्यांची कामगिरी सुधारली नाही तर तिकीट कापलं जाणार असल्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. मुंबईतल्या बैठकीतही काही आमदारांना कामगिरी सुधारण्याची सक्त ताकीद दिल्याची माहिती समोर येत आहे. विकास कामं करा, निधी कमी पडणार नाही असे निरोप आमदारांना देण्यात आल्याची माहिती आहे. मराठा आरक्षणाबाबत जनजागृती करा असंही आमदारांना सांगण्यात आल्याचं कळत आहे. त्यामुळे लोकसभेत तोंड पोवल्यानंतर आता भाजपा विधानसभेच्या निवडणुकीत ताक सुद्धा फुंकून पिणार असं दिसतंय. तसेच भाजपाकडून विधानसभेच्या उमेदवारांमध्ये मोठे फेरबदल केले जातील अशी शक्यता आहे. मात्र बऱ्याच नेत्यांची उमेदवारी मात्र फिक्स आहे. तसेच त्यांची निवडून येण्याची शक्यताही अधिक आहे.
भाजपाच्या पहिल्या यादीत उमेदवारी फिक्स असलेल्या नेत्यांमधील पहिलं नाव आहे ते म्हणजे devendra fadnavis यांचं. सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्यातील भाजपाचे सर्वात मोठे नेते असलेले devendra fadnavis हे सलग 5 वेळा विधानसभेवर निवडून आले आहेत. मागच्या 3 निवडणुकांपासून ते नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेले आहेत. devendra fadnavis यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या आशिष देशमुख यांचा 49,482 मतांनी पराभव केला होता. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार नितीन गडकरी यांना मोठी आघाडी मिळाली होती. त्यामुळे येथून devendra fadnavis यांचा विजयही केवळ औपचारिकता असेल. भाजपाच्या या उमेदवारी यादीमधील दुसरं नाव हे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं असण्याची शक्यता आहे. 2019च्या निवडणुकीत चंद्रशेखर बावनकुळे यांना पक्षाने उमेदवारी नाकारली होती, मात्र त्याचा भाजपाला मोठ्या प्रमाणावर फटका बसला होता. त्यामुळे बावनकुळेंचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या कामठी येथून त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. तेथून ते सलग 3 वेळा निवडून आलेले आहेत. मात्र सध्या कामठी मतदारसंघात भाजपाचेच टेकचंद सावरकर हे विद्यमान आमदार असल्याने बावनकुळेंना तिकीट देताना सावरकर यांचीही समजूत काढावी लागणार आहे. मात्र यावेळी कामठी येथून विजय मिळवणं बावनकुळे यांच्यासाठी आव्हानात्मक ठरू शकतं. भाजपाच्या उमेदवारी यादीमध्ये फिक्स असलेलं तिसरं नाव आहे ते म्हणजे चंद्रकांत दादा पाटील यांचं. मूळचे कोल्हापूरचे असलेल्या चंद्रकांत दादांनी मागच्या वेळी पुण्यातील कोथरूड येथून निवडणूक लढवली होती. त्यासाठी विद्यमान आमदार मेधा कुलकर्णी यांचं तिकीट कापलं गेल्यानं खूप मोठा वादही झाला होता. मात्र आता मेधा कुलकर्णी यांचं राज्यसभेवर पुनर्वसन केल्याने येथील पक्षांतर्गत वाद मिटलेला आहे. तसंच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना कोथरूडमधून मोठी आघाडी मिळाली होती. या मतदारसंघात भाजपाला मानणारा मतदार लक्षणीय प्रमाणात आहे. त्यामुळे येथून विजय मिळवण्यात चंद्रकांत दादांना फारशी अडचण येण्याची शक्यता नाहीये. भाजपाच्या यादीमधून उमेदवारी फिक्स असलेलं चौथं संभाव्य नाव आहे ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांचं. राज्य सरकारमध्ये मंत्री असलेल्या सुधीर मुनगंटीवार यांनी नुकतीच चंद्रपूर मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली होती. मात्र त्यात त्यांचा दारुण पराभव झाला होता. मात्र ज्येष्ठत्वाचा विचार करून पक्ष त्यांना पुन्हा विधानसभेसाठी उमेदवारी देईल अशी शक्यता आहे. मुनगंटीवार यांना त्यांच्या पारंपरिक बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघातून मुनगंटीवार यांनी सलग 3 वेळा विजय मिळवलेला आहे. मागच्या वेळी 2019च्या निवडणुकीत ते 33,240 मतांनी विजयी झाले होते. मात्र लोकसभा निवडणुकीत मुनगंटीवार हे बल्लारपूर मतदारसंघातून मोठ्या फरकाने पिछाडीवर पडले होते. त्यामुळे विधानसभा निवडणूक मुनगंटीवार यांना जड जाण्याची शक्यता आहे. भाजपाच्या पहिल्या यादीतून उमेदवारी निश्चित असलेले पाचवे नेते आहेत ते म्हणजे गिरीश महाजन.
मंडळी, मागच्या काही काळात भाजपामध्ये संकटमोचक म्हणून लौकिक मिळवलेल्या गिरीश महाजन यांना पक्ष जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथून पुन्हा एकदा उमेदवारी देईल हे जवळपास निश्चित आहे. या मतदारसंघातून गिरीश महाजन हे सलग 6 वेळा निवडून आले आहेत. 2019 मध्ये त्यांनी आपले प्रतिस्पर्धी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजय गरुड यांचा 35,014 मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही जामनेरमधून भाजपाच्या उमेदवाराला मोठी आघाडी मिळाली होती. जामनेरमध्ये गिरीश महाजन यांनी आपलं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळे यावेळची विधानसभेची निवडणुकीही ते सहजपणे जिंकतील अशी शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाकडून जाहीर होणाऱ्या उमेदवारी यादीत समावेश निश्चित असलेलं सहावं नाव आहे ते म्हणजे आशिष शेलार. भाजपाचे मुंबईचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या आशिष शेलार यांना वांद्रे पश्चिम मतदारसंघातून पुन्हा एकदा उमेदवारी मिळू शकते. आशिष शेलार हे या मतदारसंघामधून 2 वेळा निवडून आलेले आहेत. 2014 मध्ये त्यांनी बाबा सिद्दीकी तर 2019 मध्ये आसिफ झकेरिया या काँग्रेसच्या उमेदवारांचा त्यांनी पराभव केलेला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आशिष शेलार यांच्या वांद्रे पश्चिम मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार उज्ज्वल निकम यांना अवघी 3-3.5 हजार मतांचीच आघाडी मिळाली होती. ही बाब आशिष शेलार यांची चिंता वाढवणारी आहे. त्यामुळे त्यांना विधानसभा निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. भाजपाच्या पहिल्या यादीमध्ये नाव फिक्स असलेले सातवे नाव आहे ते म्हणजे रवींद्र चव्हाण यांचं. भाजपाचे ठाणे जिल्ह्यातील प्रमुख नेते असलेले रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवली विधानसभा मतदारसंघात आपलं बऱ्यापैकी प्रस्थ निर्माण केलेलं आहे. तसेच या मतदारसंघातून ते सलग 3 वेळा निवडून आलेले आहेत. 2019 मध्ये रवींद्र चव्हाण यांनी मनसेच्या मंदार हळबे यांचा 41,311 मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत रवींद्र चव्हाण यांनी महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना या मतदारसंघातून मोठी आघाडी मिळवून दिली होती. तसेच डोंबिवली मतदारसंघात भाजपाला मानणारा मतदार पूर्वीपासून फार मोठ्या संख्येने असल्याने ही बाबही चव्हाण यांच्यासाठी फायदेशीर आहे. त्यामुळे येथून विजय मिळवणं चव्हाण यांच्यासाठी फारसं अवघड जाण्याची शक्यता नाही. भाजपाच्या उमेदवारी यादीत नाव फिक्स असलेलं आठवं नाव आहे ते म्हणजे मंगल प्रभात लोढा यांचं. उद्योजक असलेले लोढा हे भाजपाच्या मुंबईतील प्रमुख नेत्यांपैकी एक आहेत. तसेच दक्षिण मुंबईतील मलबार हिल भागात त्यांचा चांगला प्रभाव आहे. मंगल प्रभात लोढा यांनी मलबार हिल मतदारसंघातून सलग 6 वेळा विजय मिळवलेला आहे. 2019 मध्ये मंगल प्रभात लोढा यांनी काँग्रेसच्या हिरा देवासी यांचा तब्बल 71,872 मतांनी पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवार यामिनी जाधव यांचा पराभव झाला असला तरी मलबार हिलमधून त्यांना लोढा यांनी मोठी आघाडी मिळवून दिली होती. या भागात लोढा आणि भाजपाला मानणारा मोठा मतदार आहे, त्यामुळे येथून विजय मिळवणं त्यांना फारसं कठीण जाण्याची शक्यता नाही आहे. भाजपाच्या पहिल्या यादीमधून उमेदवारी फिक्स असणारे 9वे उमेदवार आहेत ते म्हणजे संजय कुटे.
जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या संजय कुटे यांनी मागच्या काही वर्षात पक्षामध्ये आपला प्रभाव निर्माण केला आहे. संजय कुटे यांनी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा विजय मिळवलेला आहे. 2019 मध्ये त्यांनी काँग्रेसच्या स्वाती वाकेकर यांचा 35,231 मतांनी पराभव केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुतीला समाधानकारक आघाडी मिळाली नव्हती. ही बाब संजय कुटे आणि भाजपाच्या दृष्टीने चिंता वाढवणारी असेल. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत येथे आपलं वर्चस्व राखण्यासाठी संजय कुटे यांना खूप मेहनत घ्यावी लागण्याची शक्यता आहे. पहिल्या यादीमधून उमेदवारी फिक्स असणारे भाजपाचे 10वे नेते आहेत ते म्हणजे बबनराव लोणीकर. बबनराव लोणीकर हे जालना जिल्ह्यातील परतूर विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा निवडून आले आहेत. 2009 साली त्यांचा पराभव झाला होता, मात्र पुढच्या 2 निवडणुकांमध्ये ते विजयी झाले होते. 2019 मध्ये लोणीकर यांनी काँग्रेसच्या सुरेश कुमार जेठालिया यांचा 25,942 मतांनी पराभव केला होता. मात्र गेल्या वर्षभरापासून सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे या मतदारसंघात भाजपासमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. लोकसभा निवडणुकीतही या मतदारसंघात त्याचा प्रभाव दिसला होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत येथे आपलं वर्चस्व राखण्यासाठी बबनराव लोणीकर यांना मोठ्या आव्हानाचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. वर उल्लेख केलेल्या नेत्यांबरोबर आणखी कोणकोणते नेते आणि आमदारांना भाजपाच्या पहिल्या यादीतून उमेदवारी मिळू शकते याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.